Uddhav Thackeray नाव घेताच समोर उभं राहतं एक बंडखोर, आक्रमक आणि रोखठोक बोलणाऱ्या नेत्याचं व्यक्तिमत्व. जाहीर सभांमध्ये त्यांचा आवाज घुमतो, पत्रकार परिषदांमध्ये सरकारवर घणाघाती टीका केली जाते, पण विधिमंडळात मात्र ते कुठेच दिसत नाहीयेत असं आता बोललं जातंय. राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच संपलं. या अधिवेशनात सरकारवर हल्लाबोल करण्याची विरोधकांना मोठी संधी होती असं बोललं गेलं, पण उद्धव ठाकरे यांनी सभागृहात एकही लक्षवेधी उपस्थित केली नाही, सरकारला कोंडीत पकडणारा एकही प्रश्न विचारला नाही आणि कोणत्याही चर्चेत उद्धव ठाकरे कधीच कुठे दिसले नाहीत असं बोललं जातंय. पण असं का बोललं जातंय, यामागची पाच कारणं किंवा मुद्दे काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. यातला पहिला मुद्दा म्हणजे उद्धव ठाकरे सभागृहात गप्प का आहेत? राज्यातील विरोधी पक्षाच्या भूमिकेवर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जात असल्याचं आपण पाहतोय. अधिवेशन सुरू असताना अनेक नेते फक्त विधानसभेच्या पायऱ्यांवर आंदोलनं करताना दिसतात, सरकारवर सडकून टीका करतात, पण जेव्हा हीच टीका विधिमंडळात ऑन रेकॉर्ड करायची वेळ येते तेव्हा कुणीही, त्यातही विशेषतः ठाकरे हे पुढे येत नाही असं बोललं जाऊ लागलंय. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरे यांनी अधिवेशनात काहीच ठोस भूमिका घेतली नाही असं सांगितलं जातंय. ज्या विषयांवर त्यांनी पत्रकार परिषदांमधून सरकारला धारेवर धरलं होतं तेच मुद्दे ठाकरेंनी विधिमंडळात उपस्थित का केले नाहीत, तिथे ठाकरे गप्प का होते असा सवाल आता उपस्थित होतोय. दुसरा मुद्दा, शेतकरी, मराठी माणूस, मुंबईतील प्रश्न याबद्दलचा शांत झालेला आवाज. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतायत, पीक विमा मिळत नाहीये, महापुरुषांचा अपमान होतोय, कर्नाटक सीमावाद पेटलेला आहे, मुंबईत रस्त्यांची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे आणि तरीही उद्धव ठाकरेंनी या विषयावर सभागृहात एकही ठोस भूमिका घेतली नाही असा सूर जनतेतून उमटताना दिसतोय. तुम्हाला जर आठवत असेल तर मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी वारंवार मराठी माणसाच्या हक्कांसाठी आणि मुंबईच्या प्रश्नांसाठी लढा देण्याची भाषा केली होती. पण आज जेव्हा विरोधी बाकांवरून सरकारला प्रश्न विचारण्याची वेळ येते, ती संधी मिळते, तेव्हा त्यांचा आवाज ऐकू येत नाही असं आता बोललं जातंय. तिसरा मुद्दा, जेव्हा ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं त्यानंतर दोन हजार बावीस मधील नागपूरमध्ये झालेल्या अधिवेशनात उद्धव ठाकरे सभागृहात एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल करतील, त्यांना तोंड दाखवायलाही जागा ठेवणार नाहीत असं बोललं जात होतं. पण तेव्हा काय पाहायला मिळालं तर उद्धव ठाकरे नागपूरला आले, विधिमंडळात मांडण्याचे विषय त्यांनी रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन मांडले आणि नंतर मुंबईला रवाना झाले. त्यानंतर त्यांनी अधिवेशनाकडे ढुंकूनही पाहिलं नाही असं बोललं जातंय. त्यामुळे हे चाललंय तरी काय? सभागृहात मुद्दा उपस्थित करण्याऐवजी फक्त पत्रकार परिषद घेऊन आरोप प्रत्यारोप का केले जात आहेत असे सवाल त्यावेळी उपस्थित होऊ लागले. चौथा मुद्दा, नितेश राणे यांनी ठाकरे पितापुत्रावर दिशा सालियन प्रकरणावरून आरोप केले, मात्र यावरही ठाकरेंकडून कोणतीही ठोस भूमिका किंवा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला नाही. त्यामुळे पुन्हा सवाल उपस्थित करण्यात आला की ठाकरे सभागृहात गप्प का आहेत?
मुद्दा पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा तो म्हणजे विरोधी पक्षनेते पदाचा गोंधळ. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठीही ठाकरे गटाकडून कोणतीही ठोस भूमिका घेतली गेली नाही असं बोललं जातंय. भास्कर जाधव यांचं नाव पुढे आलं पण त्यांच्या नावाची घोषणा काही झाली नाही. पण या बाबतीत उद्धव ठाकरेंनी कोणताच पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला नाही असं बोललं जातंय. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर उद्धव ठाकरे फक्त सही करायला विधिमंडळात येतात का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. चार आठवड्यांच्या अधिवेशनात उद्धव ठाकरे फार कमी वेळा सभागृहात आले आले ते फक्त सही करायला आणि पत्रकारांशी कॅमेऱ्यासमोर गप्पा मारायला. विधिमंडळात ते अंबासाहेब दानवे यांच्या ऑफिसमध्ये जास्त वेळ घालवतात, तिथूनच मीडियाला प्रतिक्रिया देतात, पण सभागृहात थेट सरकारला प्रश्न विचारत नाही अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्यात. पण आपल्याला माहिती आहे की आता तीस जून पासून मुंबईत पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे या अधिवेशनात तरी उद्धव ठाकरे विधिमंडळात आक्रमक भूमिका घेणार का हे पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंसोबत एवढ्या घटना घडल्या, त्यांच्यासोबत मोठी दगाबाजी झाली असं बोललं गेलं, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे आपली भूमिका आक्रमकपणे मांडण्यात कमी पडतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि T O D Marathila subscribe करा.